अंगणवाडी सेविकेचा निष्काळजीपणा, बालकाला खोलीत कोंडून अंगणवाडी सेविका घरी, ग्रामस्थांनी खोलीचे कुलूप तोडून केली सुटका. पाहूया याबाबत सविस्तर. तत्पूर्वी चॅनलला अजूनही सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा, समोरील बेललाही क्लिक करा, म्हणजे असेच नवनवीन लेटेस्ट अपडेट तुम्हाला पाहता येतील. तर बालकाला खोलीतच कोंडून अंगणवाडी सेविकेने घर गाठल्याचा संतापजनक प्रकार बीड तालुक्यातील वडगाव गुंधा येथे मंगळवारी सकाळी 10:30 वाजता उघडकीस आला आहे. बीड तालुक्यातील वडगाव गुंधा येथील अंगणवाडी सेविका सुदामती नागरगोजे यांनी मंगळवारी गावातील अंगणवाडी उघडल्यानंतर 35 मुले आली होती. दुपारी सेविका नागरगोजे यांना घरी जायची घाई असल्याने त्यांनी मुलाला उसळ दिली आणि मुले घरी पाठवले. मात्र रणवीर डोंगरदिवे हा चिमुरडा अंगणवाडीतच खाऊ खात बसला होता. सेविका नागरगोजे यांनी कोणतीच पाहणी न करता थेट अंगणवाडीला कुलूप ठोकून घरी गेल्या. तब्बल 2 तासानंतर अंगणवाडीतून मुलाचा मोठमोठ्याने रडण्याचा आवाज ऐकू आल्यानंतर बांधकामावरील एक मिस्त्रीने अंगणवाडीकडे धाव घेतली तेव्हा हा प्रकार समोर आला. ग्रामस्थांनी शेवटी अंगणवाडीचे कुलूप तोडून त्या बालकाची सुटका केली. दरम्यान बुधवारी गावात ग्रामस्थांनी एक बैठक झाली. या बैठकीत ग्रामस्थांनी धारेवर धरताच अंगणवाडी सेविकेने शेवटी घडलेल्या प्रकाराची दिलगिरी व्यक्त केली. तर शिकवले जात नसल्याचा आरोप. वडगाव गुंधा गावात सध्या 2 अंगणवाड्या असून या अंगणवाड्यात खिचडी व्यतिरिक्त दुसरा शालेय पोषण आहार बालकांना दिला जात नाही. विद्यार्थ्यांना या ठिकाणी खेळाचे साहित्य दिले जात नाही. पिण्याच्या पाण्याची व्यवस्थाही नाही. त्याचबरोबर चांगल्या पद्धतीने शिकवले जात नसल्याचा आरोप ग्रामस्थांनी केला आहे.